लक्षणं बरोबर नाही तुला, तुझा बरा आहे, तू आहेस म्हणून का- साठवून ठेवलास म्हणून बोलशील डबोला. ए चल कृष्णा,
हे कृष्णा सर
हे असं किती वेळा झालंय रे. माझ्या माझ्या मानावर तुझीच ठेवलेली आहे.
कुठं जातो आपल्या कर्द्याला आणि कर्जानीला अतिथीला.
कुठून पण जाऊ दे, पण तुला आधी माहित नव्हता. तो कुठून पण जाऊ दे, तो कुठून पण जाऊ दे, मी बोललो ना इकडे जायचंय मग जायचंय.
हा
मी बोलतोय गाडीला पुढचा व्हाईट आणि पिवळा बल्ब लागला तर बॅटरी खाणार नाही ना गाडी?
हा
नाही खात ते व्हाईट पिवळा म्हणजे ते छोटे ना.
नाही नाही, हेडलाईटचा बल्ब, मेन बल्ब दोन असतात ना, पण एक पिवळा आणि व्हाईट असतो.
हा नाही
इथे चिकन घेतोय आम्ही, कलेजी काय चिकन पेटा काय कलेजी पेटा
पेटा कलेजी पेटा
हे किती पण भेटेल?
शोधून शोधून इथे भेटला शेवटी फॅमिली मार्टवरती
काय बघ, शंभर रुपये, शंभर रुपये.
इथे भेटले आम्हाला.
टाका टाकून.
नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन चव्हाण तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनल ब्लॉग्समध्ये. हे बघा सगळे आहेत, सगळ्यांना घ्या.
हाय हॅलो नमस्कार.
हा नमस्कार.
हा
तर आज वाडीतल्या सर्व मुलांची अशी प्लॅनिंग आहे की
मी घरी, मी नाही येणार.
चला हे बघा आमची भाजी, आमची भाजी पण घेऊन झाली आहे बघा. कृष्णाच्या हातात भाजी आहे.
कृष्णा
<laughs> हा नॉनव्हेज नाही, नॉनव्हेज नाही खात, नॉनव्हेजची तयारी करतो.
कृष्णा व्हेज आहे पण नॉनव्हेजची तयारी करतोय. कृष्णा व्हेज आहे पण नॉनव्हेजची तयारी करतोय.
तर काही भाजी घेतोय मी सर्व, भाजी घेऊन चाललोय. कृष्णाने आमच्याशी दिली भाजी, भाजी घेऊन आम्ही चाललोय पुढे.
जा जा.
चला आम्ही भाजी घेऊन चाललोय. चला प्रशांत भाऊ, चला आपण पुढे जाऊया, ते मागून येतात. एक मिनिट. ओके, सावकाश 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 थांब.
मोबाईल तर
चला ए. बघा आपला पंचमुखी पंचमुखी मारुती मंदिर संध्याकाळच्या वेळेला. पाऊस आला? नाही नाही पाऊस नाही आला, पाऊस आला.
काय रे? हे रिझर्वर आहे, माझी पण शाईनच आहे.
वा वरती असला की रिझर्व आला रे?
रिझर्वला आहे, वरती रिझर्व नाही, खाली.
खाली नाही, वरती नाही, जुना मॉडेल ना.
नाही नाही बरोबर खालीच केलाय. पण शाईन आहे माझी पण आहे.
वरती चालेल मला.
अरे रिझर्वला लागले गाडीमध्ये.
अरे काल मी बघितली रात्री, काल निखिलची बघितली गाडी.
हो मग निखिलची आणि माझ्या गाडीत फरक आहे.
हो का ती शाईन नाही?
अरे हा जुना मॉडेल आहे बाबा.
हा तो तो तुम्हाला शूट करतो भांडता
अरे तो पण जुनाच मॉडेल आहे.
मला काय माहित नाही, बंद पडली तर
काय?
थांबा, ट्रक ड्रायव्हरला माहिती आहे बरोबर.
मग राहत.
तुम्ही काय पण करू नको रे इथं.
अठराशे.
अकरा
सामान सर्व घेऊन झाले, आता पाऊस येतोय, आता संध्याकाळ झाले. आता चाललोय आम्ही घरी चाललोय आणि घरी गेल्याच्या नंतर आता मग बाकीचं जे काय आहे ते दाखवतो तुम्हाला पुढे. हे बघा हे लोक मागून येतात.
प्रशांत भाऊ काय बोलताय?
तर मजेत. आमची बॅटरी पण रिप्लेस झाली.
हा, बॅटरी पण यांची रिप्लेस झाली. याच्या घरची बॅटरी आणलेली आहे ना, त्याच्यामुळे लेट झालाय आम्हाला. हे नेहमीचं नाटक आहे याचं, काहीतरी काम असला की याचं काहीतरी निघतंयच है ना.
नाही ना,
दापोलीत पाऊस जास्त आहे, पण सरीवरती सरी आहेत अशा येऊन जाऊन आहेत, अधूनमधून आहे, कंटिन्यू असा पाऊस नाही.
हलके पाऊस
आळबी पाऊस आहे, आळबी पाऊस नाही, आळबी पाऊस होता काय. ओके, तर आमची तयारी झालेली आहे सर्व.
ही गोडा वाटण देतात, गोडा वाटण देतात.
नाही
हा आमचा
दुसरं वाटण
अजून नाही तयारी झाली.
गोडू नको, थोडा तिखट टाकूया. हे कमी होईल ना, ग्रेव्ही कमी होईल पूर्ण आता.
कलेजी हा कलेजी पेटा, कलेजी पेटा हा
गोड वाटण पण आहे.
नाही वाटणार
काय रे
ग्रेव्ही म्हणजे काय भातासोबत नाही खायचा आहे, फक्त भाकरी
मला माहिती आहे,
मसाला
आणि
मसाला आपला आहे ना, आला
तरी पण थोडासा टाकूया.
आलं लसूण आपला
अख्खा टाकू,
आला लसूण पेस्ट.
टोमॅटोची पेस्ट,
आणि हे कसली आहे?
अख्खा टाकूया भातासोबत.
ती कांद्याची पेस्ट.
कांद्याची पेस्ट आहे. आणि हा अख्खा मसाला, तेल. प्रशांत भाऊ बनवणार आहेत, विकास भाऊ बनवणार आहेत, सनी भाऊंना स्पेशल बोलवले आम्ही, आणि विकी भाऊ फक्त आम्हाला प्रवचन देणार आहेत.
हो अजून कांदा कापायला.
हा बा, उतरायला पाहिजे खाली.
हा, आटोप पुरेल का रे?
त्याला लाव काय लाव ना तुला.
हो हा पुरेल आता बरोबर.
तू तर
अरे हो, कपडा दे.
काय गरम कुठे आहे तो?
अरे हे घे ना, फडका घे ना. तो बघ, तो बघ वरती.
तो तिथं आहे नुसता सेंट मारून आला हवा तेवढा.
मी बघ मी नाही मारलं, त्यांनी मारलाय.
मी नाही मारलाय बाबा, मी पण नाही
मी पण नाही मारलो.
ए सनी, तू आंघोळ केलीस?
मारलाय.
मी आंघोळ नाही केलो, मी आंघोळ नाही केलो.
मग आंघोळ केली म्हणजे सेंट मारलं.
हे गोष्ट बोलू नको.
काहीतरी गार लागतोय बोचल.
ओके, हे बघा, हाय मसाला, chicken Kolhapuri special,
बाबू सतरंजी आण ती
बाबू विकी,
chicken Kolhapuri
इथं सोप्यावर ठेव.
ए विकी, ती केळीची पानं कापली त्यान.
special,
नको नको,
garlic paste,
बोच आधीच गार लागतोय.
ए हात कापू नको.
garlic
अरे तुझी गाडी काय बेकार आहे, शाप.
पाणी आहे ना तो.
माझ्या गाडीला काय बोलायचं ना?
मग
घे कांदे किती घेतलेस?
ए
मटण
आणि मला
उभा पाहिजे, उभा पाहिजे कांदा.
चावला ना खायला आणि त्याच्यात टाकायचं सगळं, टेस्ट वाढतंय त्याच्याने पण.
हा उभा लांबडा काप, लांबडा काप उभा.
हा आता काय हवंय सनी बोल.
अरे असं नाही,
मग
अरे
लाल मसाला हवे.
कसं कापतोयस तू?
होय होय भाई,
अरे डायरेक्ट आधी अर्धा करण, डायरेक्ट लांबडा कापत जा.
लावला ना वाटतं त्याची सर्व.
नाही रे, बरोबर आहे.
देऊ तुम्हाला मसाला.
इथं आता त्याला कोण चालवते सांग मला.
बीज देते.
टाकू मी टाक.
तेल जास्त आला का रे?
हे कमी आहे.
हा
तेल कमी आहे.
हे आमचे सरपंच आहेत, असे फुकण्याने आता चूल चूल पेटवण्याची ही कला आहे आपल्याकडे गावाकडे, असे फुकण्याने चूल फुकून अशी चूल पेटवतात.
कला आहे बघा. हम्म, फुकण्याने फुकून असे हे करतात ते.
आणि काय फुकण्याने फुकायला झाले. प्रशांत किती
इकडे कांदे
हे प्रशांत
कापतोस तू?
किती आता तीन चार कापलेस ना?
खायला पाहिजे.
हम्म,
थोडासा कांदा टोमॅटो पाहिजे का?
बस झालं ना?
टोमॅटो हे काय पेस्ट केलेलं आहे ना?
नको नको,
नाही बोटा ठेवू कुठं?
तुझ्यासारखं अरे जात नाही तुझ्यासारखं मी तुझा सात सात आठ आठ भाकऱ्या खायचो.
नाही का तुला विकास लागतो.
तर जात नाही. तुला सांगू क- काय करायचं? सकाळी कितीला उठतोस तू?
सहा वाजता, सहा वाजता
हा, सहा वाजता उठलास ना, साडेसहाला भाकरी खायला बसायचं.
बनवायला तर पाहिजे. साडेसहाला भाकरी बनवल कोण?
अरे आई आहे ना घरी.
तुला माहितीये का हे विकी फुगलेला माहितीये मध्ये विकी फुगलेला त्या विकी आहे ना बावीस तेवीस चपात्या खायचा सकाळी साडेसहा वाजता सहा वाजता.
मग बावीस
आणि हा पस्तीस चपात्या बनवायचा तर ह्याच्यासाठीच काय?
अरे सहा वाजता नाही,
हा
हा सनी, तुझे पस्तीस चपात्या हाच खायचा काय रोज?
चार वाजता निघाला ना तरी चार वाजता तो खाऊन जायचा, उठवायचा मला तो.
ए ए जेवणाची खरी तुला एक सांगतो ना, तू सकाळी उठलास का नाही, उठल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये तू अंथरुणातनं उठल्यानंतर काही काम कर अगर करू नकोस, एक तासाच्या आतमध्ये जो माणूस खाणार त्याचीच भूक चांगली राहणार, नाही तर उशिरा उशिरा खाणाऱ्यांची भूक राहत नाही
आम्हाला सांगायचंच नाही तो काय नक्की, नंतर सगळा सोडल्याच्या नंतर सांगितला.
मग तो तुझ्यासारखा होणार, मग तो असा होणार.
आणि त्यांचं आरोग्यही चांगलं राहत नाही.
ही सिस्टम कुठे आहे माहिती आहे ना? शनी शिंगणापूर. आता आता इकडे तो पण एवढा उंच पण नाही, हे तीन का चारच दगड
थांब त्याला दाखवतो आता विकासला नंतर आलो.
सगळं टाकू ना?
असतील असं इकडं, की त्याच्या बाजूला परत दुसरा दिवार, त्याच्या बाजूला परत दुसरा दिवार.
हो सगळं ते प्रसाद तो मोबाईल घे ना बाबू त्याचा,
मग तू इथं हॉटेलला नाही गेला?
हा?
ते चंद्रनगरला हॉटेल आहे त्याला, चंद्रनगरला हॉटेल आहे त्याला
टाकू दे, त्रास होतो त्याला.
नाही.
नाही बघितलंस? मी पण आतमध्ये जाऊन नाही बघितलं, पण ते हॉटेल आहे ना कोकण संडास आहे एवढं मोठं, सगळ्यात एक नंबर हॉटेल आहे बा दापोली.
टाक दोन्ही हाताने टाक फटाफट, मसाला हे होईल नाही.
दापोलीमध्ये प्रॉपर दापोलीमध्ये सगळ्यात एक नंबर हॉटेल आहे ते.
कोणतं?
चंद्रनगरला ते मोठं हॉटेल आहे ते,
हा
समाधी
काय त्याचं नाव नाही मला.
समाली, the fun Samali.
हा हा ते हॉटेल.
कापलेलं आहे की नाही रे?
हा
हम्म,
मी नाही बघितलं
हा
चंद्र घाट चालू व्हायच्या आधी घाणेकरी मंदिरच्या आधी
नाही, लेफ्ट साईडला आहे ना,
हॅलो ते हॅलो.
लेफ्ट साईडला बरोबर जास्त दाखवतात.
वर आरसा विरसा बसवलाय बघ वर, मोठा रिसॉर्ट हॉटेल आहे
रिसॉर्ट आहे रे, रिसॉर्ट आहे.
त्याचे ऍड लावले मच्छी मार्केटला पुतळा लावलाय
एक नंबर आहे.
हा हा तो
तो कोळ्याचा. त्या नेपाळी आहेत बरोबर.
हा मार्केटला पुत्र बित्र बसवलेत ना ते गवा गवा आणि हे कोळी कोळी ते हॉटेल
वरती म्हणजे चंद्रनगर ह्या ह्या बाहेरच्या आहे लाडगडच्या रोडला.
बाहेरच्या साईडला.
चंद्रनगरमध्ये
हो तो बाहेरच्या रोडला, खरा चंद्रनगर आतला.
नाही.
चला लिंबू कांदा
आम्ही
सगळा झालाय मस्त पैकी.
आले आले एवढ्या शिव्या घातल्या ना विकीला.
बघा
ए इकडे रे,
झालं तयार. विशाल भाऊ
मला फोन का नाही केला मग?
इकडे एक आडवा
नाही केला.
कलेजी बेटा खाय का?
काय करू?
झालं झालं झालं.
सरळ.
हम्म, हे बघा मस्त.
कधी आता
हॅलो ना त्याला अशी गोल कर ना, नको ना हे होती.
सकाळी
हा? नाही नाही, तशीच घ्यायची, अशी घडी करते.
हम्म, पाणी जास्त झालं का?
तुम्ही गेलाच नव्हता?
हम्म, बरं.
एक अशी टाक आणि एक अशी.
बरं, झणझणीत वाला, झणझणीत रसा.
पत्रावळ्या चला पटापट.
आ, पत्रावळ्या उचला.
हे घे, चल. हे किती आहेत? नऊ दहा पंधरा वीस. ए पकड रे.
डबल कर ना तिची फोल्ड.
अजून एक एक कमी पडते.
तशीच हा तशीच.
हम्म.
कशाला कमी पडते?
बसायला.
नाही, ही पिशवी आहे याच्यामध्ये बसतो.
मी खाली बसतो, माझा काय
चल चल, इकडे टेकवू नको, टेकवू नको.
हां
इथे तू पिशवीवर बसशीलच, कारण नंतर सगळे गेल्यावर तुलाच काय काय ऐकायचं आहे.
असं बिसं काय नाही.
हा तो असा बस.
सरपंच साहेब तुम्ही वाढायचा, बाकी आम्हाला माहिती नाही. तिकडे एखादा बसून.
हो, प्रत्येक वेळेला मीच वाढायचा.
हा बरोबर आहे, चांगला वाढतोस.
विशाल शेठ, विशाल.
घे पिशवी.
किती आहे टोटल? आठ जण.
पत्रावळी वाढू नका तुम्ही, पत्रावळी आम्ही घेऊ शकतो.
आता बाकीचे कुठे बसणार? हे विकी तिकडे मागे जा.
चला.
पेटेच सगळे दिला मला.
भाकरी.
सगळाच पेठा दिला आणि एकच हा पीस आहे फक्त बस.
भात पण आहे.
कलेजी दिला नाही मला त्याने.
शोधून शोधून जातोस काय?
बस झाली सरपंच साहेब, बस.
अरे काय
आपण बेटा रिप्लेस करू.
सरपंचांना लावले
आपण बेटा
ना, पेटा पण चांगला
वाड्या वाटायला, पंगत वाढायला.
हा सरपंचांना लावले ना वाटायला, पंगत वाढायला.
पण आहे ना, हे आहे ना पुण्य खरं सरपंच साहेबच म्हणजे हे पुण्याचं काम असतं.
हा करू शकतात बरोबर.
पण लय भारी वाटतंय.
अरे काय बसायला नाही घेतले पोरांना रे.
भाकरी भिजली अगोदर.
भाकरी बस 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 बस. भिजली भिजली सगळी.
भाकरी भिजली. उचल,
हम्म.
भिजू दे ना, भिजू दे त्याला.
उचल लवकर.
पाहिजे
अरे भेटले रे बापरे, लागते ना.
हे किती भाकरी आहेत अरे?
म्हणून तू पिशवी ठेवलेल्या.
नाही, इथून थोडं टाकून बघू काय
हा पिशवी कुठे आहे?
अं.
नको, तू कशाला लागते?
नाही, थोडं एका ह्याच्यात टाक.
खायला पेट.
तू घरी चाललेलास ना?
चपाती
भेंचे पेटच असले ते.
हो, सगळे जेवायला बसले, चला.
अरे तू घरी चाललेलास ना?
अरे नाही.
कोणतरी येणार नव्हता.
तुला काय
सरपंच साहेब, कसं झाले?
बाहेर पत्रावर बरोबर नाही
टेस्ट कशी आहे?
ए, एकीला घेऊन जाऊया कुठं?
हा कसं झालंय?
पाहिजे असं.
घरातलं खाल्लं काय?
एक नंबर बनवलं कोणी?
हा
काय
पेटा पेटा आणले
बनव सगळ्यांनी.
सगळ्यांनी बनवलेलं.
काय?
नाही, कलेजीने पेटाच आहे. बनवलं बनवलं.
नाही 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 दिसतोय.